नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांकरता एक सुवर्ण संधी आलेली आहे भारतामध्ये, जो आयुष मंत्रालयातर्फे नोटीस जारी केलेली आहे. यामुळं कदाचित भारतामधील अजून BAMS BHMSचे नवीन कॉलेज पण मान्यता येण्याची शक्यता आहे आणि नवीन registration पण स्टार्ट होणार आहे. कारण की आयुषतर्फे डिक्लेअर केलेलं आहे की NEET qualify ratio कमी करण्यात आलेला आहे 15%ने. 15%ने म्हणजे ओपन EWSला 162 मार्कच्या पुढच्याच विद्यार्थ्यांना BAMS BHMS प्रवेश होता, तो आता 15%ने कमी झाल्यामुळं 113 मार्कापर्यंत ओपन EWS विद्यार्थी प्रवेश पात्र राहतील BAMS BHMS course करता. त्याच पद्धतीत कॅटेगरी करता 127 मार्कच्या पुढीलच विद्यार्थी BAMS BHMS कोर्सला पात्र होते, त्यांना आता 82 मार्कापर्यंत NEET qualify ratio येईल आणि ते 82च्या पुढचे विद्यार्थी ही NEET qualify करता पात्र राहतील. तर या सुवर्ण संधीचा फायदा घेऊन यापुढील मार्कच्या विद्यार्थ्यांनी येणाऱ्या काळात.